नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी किन्हई येथे भव्य दिव्य मैदान संपन्न झाले. जुना आणि पारंपरिक मैदान. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी दाखल झालेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये मानगरकरांचं वादळ आणि डॉर्लीचा हरण्या ही गाडी गट क्रमांक साठमध्ये पाळली होती. तर सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरून ही गाडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आज बकासूर आणि भोळाशंकर हा सुद्धा टॉपचा पायरा मित्रांनो पळायला पळताना आपला दिसला. मैदानाचा पल्ला थोडा कमी आहे, परंतु ज्या गाड्यांना तळ आहे त्याच गाड्या मित्रांनो आज इथे अंतराने गटपास करताना दिसत आहेत आणि निकालातसुद्धा टॉप पळत आहेत. तर बकासूर आणि भोळाशंकर ही सुद्धा गाडी टॉप पाळली आहे. तर या गाडीचा सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरून बकासूर आणि भोळाशंकर ही गाडी पळताना दिसणार आहे. तसेच संतोष तोडकर यांचा साई आणि सुंदर घरचा साथ आपला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब.